सत्ताधारी पक्ष आहे दादा पवार साहेबांचा सा। त्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडून छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण होते विधान भवनामध्ये मारिक्रॉ कोकाटे रमी खेळताना दिसतात आता ते कदम आहे ज्यांच्या आईच्या नावावर ते बिअर बार आहे त्याच्यावर धाडी मारले ते त्याला काय म्हणून बार बारला तिथं एकवीस सापडल्या आणि रामदास कदम साहेब म्हणतात की तीस वर्षापूर्वीच माझं लायसन आहे मी ते दुसऱ्याला चालवायला दिलं आणि मी मला काही माहीत नाही आता तुम्ही एवढं मोठं बार परवानगी काढली बार सुरू आहे आणि त्याच्यामध्ये काय चालतंय तुम्हाला माहित नसावं हो। तर हे फार चुकीची -चु गोष्ट आहे कारण तुम्ही त्याचे मालक आहात तुम्हाला माहित पाहिजे की तुमच्या त्या बारमध्ये काय होत आहे आणि काय होत नाही तर हे सगळं सामान्याचे प्रश्न बाजूला रहावेत कष्टकऱ्याचे प्रश्न बाजूला राहावेत शेतकऱ्याचे प्रश्न बाजूला राहावेत बेरोजगाराचे प्रश्न बाजूला राहावेत आम्ही त्यांच्याकडे नोकरी मागायला जाऊ नये आम्ही त्यांच्याकडे घर मागायला जाऊ नये आम्ही त्यांच्याकडे कोणती योजना मागायला जाऊ नये म्हणून हे मुद्दाम असे कट कारस्थान करून आपल्याला गुमराह करतात त्या प्रश्नापासून बाजूला नेतात आणि जे सामान्याचे प्रश्न ते तसेच राहतात तर हे प्रश्न असेच राहू नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना मी अशी विनंती करेल की तुमच्या मंत्रिमंडळात जे भ्रष्ट मंत्री आहेत त्यांना तुम्ही घरची वाट दाखवा आणि जे सामान्य लोकांसाठी काम करते त्यांना त्या पदावर बसवा गायरा जो प्रश्न आहे त्या संदर्भात काय गायरान जो प्रश्न आहे की गायरान हे एस आणि एस टीच्या ताब्यातून आम्ही जाऊ देणार नाही ज्यांच्याकडे राज सातबारे ते तर पक्के आहेत पण काही कारणास्तव ज्यांना तलाटेने सातबारे दिले नाही तर त्याची स्थानिक पातळीवर चौकशी करून त्यांनाही सातबारे दिले पाहिजे चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या अदोगावच्या लोकांना आणि हा प्रश्न आमच्या बीड जिल्ह्याचे फाटोज तालुक्याचे आमदार माननीय सुरेश दस साहेबांनी विधिमंडळामध्ये मांडला आणि मुख्यमंत्र्याला त्यांनी ठणकून सांगितलं की मुख्यमंत्री सौर योजना आतापर्यंत ज्यांना दिली ज्या गायरा जमिनीवर दिली ठीक आहे पण इथून पुढे जर द्यायची असेल तर तिथे एस टी आणि एस सीचा उपजीविकेचा प्रश्न ही लक्षात घ्यावा त्यामुळं मी या ठिकाणी आमचे आम पाटोदा तालुक्याचे आमदार मान्य सुरेश दस यांचंही अभिनंदन करेल